नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं Just For Hearts YouTube चॅनलवर खूप खूप स्वागत करते. सो आजच्या महिला दिनाच्या निमित्ताने मी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करते आणि हॅपी वुमन्स डे. आपल्या ज्या कोणी महिला वर्ग आहेत जे आमचे व्हिडिओज नेहमी बघता आणि आमच्या कमेंट्सना, आमच्या प्रश्नांना नेहमी प्रतिसाद देत असतात, तुमच्या घरामध्ये, तुमच्या आजूबाजूला ज्या कोणी महिला आहेत त्या सगळ्यांना टीम जस्ट फॉर हार्टकडनं हॅपी वुमन्स डे आणि महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि याच निमित्ताने सगळ्यांना असं मी एक प्रे करू इच्छिते की सगळ्या ज्या महिला आहेत त्या ज्या प्रकारे एकदम हेल्दी आणि तंदुरुस्त आहेत असंच त्यांचं आरोग्य राहावं. त्यामुळे आपल्या सगळ्यांना एक इझी आणि एक सस्टेनेबल लाईफस्टाईल फॉलो करायला मदत होते, म्हणजे आपल्या घरामध्ये असू दे, ऑफिसमध्ये असू दे, कुठेही. राईट. सो एकदा सगळ्यांनाच परत हॅपी वुमन्स डे. आणि आजच्या या वुमन्स डेच्या निमित्ताने आपण ह्या लाईफमध्ये भेटत आहोत. आणि मी जसं आधी तुम्ही आमच्या यूट्यूब कम्युनिटीमध्ये पाहिलेलं असेल की तिथे पण तुम्हाला मी विचारलं होतं की तुमचे काहीही प्रश्न असतील, म्हणजे तुम्ही महिला आहात आणि तुमच्या आरोग्याविषयी काही प्रश्न असतील तर ते तुम्ही नक्की विचारा. या लाईव्ह सेशनमध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली जाणार आहेत. सो आत्ता सुद्धा जर का तुम्ही हा लाईव्ह सेशन बघत असाल तर तुमचे प्रश्न खालती कमेंटमध्ये नक्की लिहा. काही प्रश्न माझ्याकडे ऑलरेडी आलेले आहेत आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमधनं, आमच्या व्हॉट्सअपवरनं. सो आपण त्या प्रश्नांची उत्तरं सगळ्यात पहिले बघायला सुरुवात करणार आहोत. पण त्याबरोबरच तुमची जर का काही प्रश्न असतील तर ते सुद्धा इथे खालती कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही नक्की लिहत चला. सो आपल्या जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलवरती खूप इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की म्हणजे मी तुमचे प्रश्न तर घेणारच आहे, पण मी आत्ता जस्ट सांगणार होते तुम्हाला की जितके पुरुष वर्ग आहेत, जितके पुरुष आमचे व्हिडिओज बघतात तितक्याच महिला सुद्धा आमचे व्हिडिओज बघतात. आणि ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे सुरुवातीला मागच्या वर्षी मला आठवतं आम्ही बऱ्याच जणांना आवाहन केलं होतं की अधिकाधिक लोकांपर्यंत आमचे हे जे व्हिडिओ आहेत, आरोग्यविषयक माहिती आहे ती पोहोचवा. आणि आता त्याच्यामध्ये खरंच आम्हाला काही यंग लोक सुद्धा दिसतात की जे प्रश्न विचारत असतात आणि आपलं जे आरोग्य आहे त्याला अजून कसं हेल्दी करू शकतो ह्याबद्दल खूप जागरूक असतात. सो चला तर मग आजचा आपला जो महिला दिन विशेष लाईव्ह प्रोग्राम आहे तो सुरू करूयात. आणि माझ्याकडे काही प्रश्न आले, त्याच्यातला एक खूप महत्वाचा आणि सगळ्यात पहिला प्रश्न जो मला घ्यायचा आहे तो म्हणजे की बऱ्याच महिलांना हा प्रश्न पडतो की वजन कसं कमी करायचं किंवा माझं वजन नक्की माझ्या उंचीनुसार किती असलं पाहिजे. सो हा एक खूप कॉमन प्रश्न होता का बऱ्याच साऱ्या लोकांकडनं, काही जुन्या पेशंट्सकडनं हा प्रश्न आला. सो आपण आधी या प्रश्नाचं उत्तर बघूयात. तोपर्यंत मी जसं म्हटलं तसं की तुमचे काही प्रश्न असतील तर खालती कमेंट सेक्शनमध्ये लिहा, म्हणजे मग ते पण आपल्याला या लाईफमध्ये घेता येतील.
सो वजन कसं कमी करायचं, वजन करण्यासाठी काय काय आपला आहार असला पाहिजे, कसा विहार असला पाहिजे, याबद्दल खूप सारी माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती ऑलरेडी आहे अवेलेबल. पण तरी सुद्धा त्याला एक जर का छोटंसं एक म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर सगळ्यात महत्त्वाचं वजन कमी करण्यासाठी आपल्याला लक्षात ठेवायचं ते म्हणजे कॅलरी डेफिसिट. म्हणजे आपण व्यायाम सुद्धा करतो तर जेव्हा वजन कमी करणं हा गोल असतो तर त्याच्यामागे कॅलरी डेफिसिट म्हणजे आपल्या बॉडीचा एक मिनिमम आपल्याला धरून चालूयात की 1500 कॅलरीज लागतात. रोजचं जे काही काम आहे, रोजचं जे काही आपलं रुटीन आहे ते चालू ठेवायला, की आपले जे इंटरनल ऑर्गन्स आहेत त्यांना आपलं काम चालू ठेवायला. आता समजा 1500 कॅलरीज लागत असतील, पण आपण जे काही रोजचं जेवण जेवतो, जे काही रोजचं खातोय त्याच्यातनं जर का आपण 1800 किंवा 2000 कॅलरीज खात असू तर हे कॅलरी डेफिसिट नाही आहे, हे एक्सेस कॅलरीज आपण कन्झ्युम करतो. सो सगळ्यात पहिले तुम्हाला तुमचा BMR जाणून घ्यायचा आहे की तुमचं रोजचं कॅलरी रिक्वायरमेंट काय आहे आणि त्याच्यातनं किमान 300 कॅलरीज जे आहेत ते तुम्ही रोजच्या आहारातनं कमी कराव्यात. म्हणजे एक पोळी किंवा 2 पोळ्या कमी कराव्यात किंवा 2 वाट्या भात तुम्ही घेत असाल तर एकच वाटी भात घ्यावा, जेणेकरून तुम्हाला कॅलरी डेफिसिट अचीव्ह करायला मदत होईल, बरोबर. आणि ह्याच्यानंतर रोज तुम्ही व्यायाम करा, मग तुम्ही चालण्याचा व्यायाम करा, तुम्ही योगा करा किंवा तुम्ही अजून जिममध्ये जाऊन वर्कआउट करा, कुठलाही व्यायाम केला तरी सुद्धा चालेल. हा व्यायाम करत असताना तुम्ही साधारण एक 150 ते 200 कॅलरीज एक पाऊण ते 1 तासाच्या व्यायामाने बर्न होतात. सो 150 ते 200 कॅलरीज आपण व्यायामाने आणि 300 कॅलरीज आपण आहारातनं जर का कमी केल्या तर आपल्याला 7 ते 10 दिवसांमध्ये 1 किलो वजन कमी व्हायला नक्की मदत होते. सो ज्यांनी ज्यांनी हा प्रश्न विचारलेला होता की वजन कसं कमी करायचं आणि नक्की त्याच्यासाठी काय करता येईल, तर त्याचं हे उत्तर आहे आणि I am sure तुम्हाला सगळ्यांना ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे. आता अजून एक याच्याबरोबर प्रश्न होता की माझं नक्की वजन किती असलं पाहिजे. म्हणजे बरेचदा लोकांना प्रश्न पडतो की मी तर खूप ऍक्टिव्ह आहे आणि बरेच सारे महिला पेशंट्स ज्या असतात त्या पण विचारतात की मी खूप ऍक्टिव्ह आहे, मी खूप कमी जेवते, पण तरी सुद्धा माझं वजन नाही कमी होत. सो आता इथे आपण फक्त वजनावरती लक्ष देण्यापेक्षा तुम्ही आपल्या बॉडीमध्ये फॅट किती आहे, मसल्स किती आहेत याकडे थोडंसं लक्ष दिलं तर खूप बरं होईल. सो फॅट कसं जाणून घ्यायचं, तर तुम्ही साधं गुगल केलं की fat calculator, body fat calculator, तरी सुद्धा तुम्हाला स्वतःचं फॅट कसं मोजायचं याचा एक कॅल्क्युलेटर मिळेल. त्याच्यात आपल्याला फक्त आपलं उंची, वजन आणि आपला मानेचा घेर किती आहे, पोटाचा घेर आणि सीट घेर हे त्याच्यामध्ये घातलं तर ते आपला बॉडी फॅट पर्सेंटेज काय असू शकतो हे कॅल्क्युलेट करून देतं. सो सर्वसाधारणपणे महिलांचा बॉडी फॅट पर्सेंटेज जे आहे ते 30 पेक्षा कमी असलं पाहिजे. सो जर का तुमचं वजन कमी नसेल होत तर तुम्ही बॉडी फॅट चेक करून बघा आणि जर का 30 पेक्षा ते जास्त असेल तर तुम्ही हे बॉडी फॅट कमी करायचा प्रयत्न करा. म्हणजेच काय की पोटाचा घेर जर का सुटलेला असेल तर तिथनं कसं तो घेर कमी करता येईल याकडे थोडंसं लक्ष द्या, राईट. किंवा जर का तुम्हाला म्हणजे असा प्रश्न पडत असेल की माझं माझं पोटाचा घेर तर ठीक आहे, पण माझं जे सीट घेर आहे तो कमी नाही होत आहे. तर मग त्या दृष्टीने तुम्ही व्यायाम करा, सायकलिंग करा किंवा तुम्ही चालण्याचा व्यायाम करा, जेणेकरून तुम्हाला हे बॉडी फॅट पर्सेंटेज जे आहे ते कमी करायला नक्की मदत होईल. सो आपल्याबरोबर आता वैशाली जोशी मॅडम आहेत आणि त्यांनी प्रश्न विचारलाय की माझे पाय खूप दुखतात आणि त्याच्यासाठी काही उपाय सांगा. सो वैशाली मॅडम, तुमचं नक्की एज किती आहे मला माहीत नाही किंवा तुम्ही रोज व्यायाम करता की नाही, पण पाय जर का दुखत असतील तर काही बेसिक टिप्स आपल्याला लक्षात ठेवल्या पाहिजे. त्या म्हणजे की आपल्याला रोज एक तर सगळ्यात पहिले जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की रोज भरपूर पाणी प्यायचं. जर का तुम्ही चालण्याचा व्यायाम किंवा योगा किंवा अजून कुठला व्यायाम करत असाल आणि त्याच्यानंतर पाय दुखत असतील तर शक्यतो पाणी तुम्ही व्यायाम करायला जायच्या आधी आणि दिवसभर भरपूर पाणी प्या. वजन जास्त असेल तरी सुद्धा गुडघे किंवा पाय दुखण्याचा त्रास होऊ शकतो. सो वजन कमी करण्याकडे थोडंसं लक्ष द्या आणि तुमच्या रोजच्या आहारामध्ये अशा वस्तू असल्या पाहिजेत, किमान 2 ते 3 सर्विंग या गोष्टींचे पाहिजेत ज्याच्यातनं आपल्याला कॅल्शियम मिळतं आणि व्हिटॅमिन डी. सो कॅल्शियम म्हणजे तुम्ही नाचणीची भाकरी खाऊ शकता, नाचणीचं सत्व असतं त्याचं तुम्ही खीर करून खाऊ शकता किंवा तुम्ही त्याचं धिरडं करून खाऊ शकता. त्याच्यानंतर दूध आणि दुधाचे पदार्थ तर आहेच आहेत. सो ह्या छोट्या छोट्या गोष्टी केल्या तर तुम्हाला नक्की याचा फायदा होईल, राईट. सो वैशाली ताईंसारखं जर का अजून तुमच्यापैकी कुणालाही काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारा आणि खालती इथे कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही लिहू शकता. सो जोपर्यंत तुम्ही सगळे हे प्रश्न विचारताय त्याबरोबर एक अजून एक मला तुम्हाला सांगायचं आहे की इथे तुम्हाला साईडला चॅटमध्ये एक पोल दिसत असेल, बरोबर. सो या पोलमध्ये विचारलंय की जस्ट फॉर हार्टमध्ये म्हणजे आपल्या चॅनलवरती मोठे व्हिडिओज तर असतातच, जिथे 5 ते 10 मिनिटाचे व्हिडिओज असतात तुम्हाला आरोग्यविषयक माहिती देण्यासाठी. त्याबरोबर रोज छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओज सुद्धा शेअर होतात. सो तुम्ही आमचे शॉर्ट व्हिडिओज बघता की नाही खालती या पोलमध्ये नक्की लिहा, कारण काय शॉर्ट व्हिडिओजमधनं तुम्हाला एकदम क्रिस्प आणि पटकन अशी माहिती मिळू शकते. सो बघूयात कोण कोण ह्या प्रश्नाचं उत्तर देत आहे, बरोबर. सो आता जोवर मला अजून पुढचा प्रश्न येतो, मी थोडंसं अजून माझ्याकडे जे प्रश्न आले होते त्याच्याकडे जाईल. आपल्या यूट्यूब कम्युनिटीवरती विचारलं होतं की युरिक ॲसिड त्यांचं वाढलेलं आहे तर त्यासाठी काय करता येईल. सो तर युरिक ॲसिड जर का वाढलेलं असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला करायची आहे ती म्हणजे आपला जो प्रोटीनचा इंटेक आहे तो कमी करायचा आहे. जर का आपल्या आहारामध्ये खूप जास्त प्रोटीन असेल, म्हणजे तुम्ही नॉनव्हेज खात असाल किंवा तुम्ही जास्त अंडी किंवा <clears throat> meet, red meat, fish ह्यासारख्या गोष्टी असतील तर ते कमी करायचं आहे. दुसरं म्हणजे आपल्या रोजच्या रुटीनमध्ये भरपूर पाणी प्यायचं आहे, जेणेकरून म्हणजे 3 ते 3.5 लिटर, 4 लिटर तरी पाणी घेणं खूप आवश्यक आहे. दुसरं, युरिक ॲसिड वाढलेलं असेल तर त्याच्यामुळे होतं काय की आपल्याला पेन होते, म्हणजे हे जे स्मॉल जॉईंट्स असतात, म्हणजे इथे किंवा पायाची जी बोटं आहेत किंवा अँकल्स आहेत, आपले घोटे ज्याला आपण म्हणतो, तिथे दुखतं. सो ते कमी करण्यासाठी किंवा ते असं कुठे दुखत असेल तर त्याच्यासाठी वजन नियंत्रणात ठेवणं खूप आवश्यक आहे, राईट? आणि म्हणजे तुम्ही सगळे म्हणाल की मी परत परत वजन या विषयावरती येते, पण खरंच मी सांगते की आपण 10% जरी आपलं वजन जास्त आहे आणि त्याचं 10% जरी आपण कमी केलं तरी ह्या सगळ्या तक्रारींमध्ये आपल्याला खूप खूप फरक जाणवू शकतो. आणि आजच्या महिला दिनाच्या निमित्ताने ही जी काही माहिती मी इथे शेअर करते त्याच्यातनं थोड्या जरी लोकांना वजन कमी करण्यासाठी मदत मिळाली आणि तुम्हाला ह्या टिप्सचा फायदा झाला तर नक्कीच आमचं जे कार्य आहे ते सत्कारणी लागलं असं मी म्हणेन, राईट? सो युरिक ॲसिडच्या प्रॉब्लेमकडे येऊयात आपण. सो तुम्हाला <clears throat> protein कमी करायचं आहे, पाणी भरपूर प्यायचं आहे, वजन नियंत्रणात ठेवण्याकडे लक्ष ठेवायचं आहे. तुमच्या आहारामध्ये भरपूर व्हिटॅमिन सी असेल अशी फळं, अशा भाज्या असणं आवश्यक आहे. म्हणजे आवळा झालं, संत्र, पेरू, हिरव्या पालेभाज्या ह्या घेणं खूप आवश्यक आहे, बरोबर? आणि युरिक ॲसिड साधारण दर एक 6 महिन्यानंतर तुम्ही चेक करत राहा आणि ते नियंत्रणात आहे की नाही हे सुद्धा बघा. जर का बिना औषध घेता हे चेंजेस करून तुमचं नियंत्रणात असेल तर हे थोडंसं पथ्य आपल्याला पाळायला लागेल. आणि जर का वाढत असेल तर मिनिमम डोस जो आहे औषधाचा घेऊन तरी सुद्धा तुम्ही युरिक ॲसिड जे आहे ते नक्कीच मॅनेज करू शकता. मनस्वी मॅडम आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की त्यांचे हाताची बोटे खूप दुखतात. सो मनस्वी मॅडम, एक तर तुमचं वय काय आहे आणि हाताची बोटे दुखतात म्हणजे नक्की कुठे, म्हणजे इथे जसं आपण हे स्मॉल जॉईंट्स आहेत तिथे दुखतात का ओव्हरऑल असंच दुखतात, किती दिवसांपासून दुखतात, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघणं पण गरजेचं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत नसेल तर ह्या सगळ्या गोष्टी आपण आपलं जे हेल्दी लाईफ प्रो कन्सल्टेशन आहे त्याच्यामध्ये डिस्कस करतो, जिथे तुमच्या छोट्या छोट्या तक्रारी काय आहेत आणि त्याच्यासाठी आपण काय काय उपाय करू शकतो याबद्दल तुम्हाला वैयक्तिक मार्गदर्शन मिळू शकतं. पण आता समजा तुम्ही हा प्रश्न इथे विचारलाय तर तुमचं वय 29 आहे, ओके गुड. सो ह्या एजमध्ये जर का तुम्हाला हाताची बोटं खूप दुखतात असा त्रास होत असेल तर दोन गोष्टी असतात. म्हणजे तुम्ही जर का जॉब करत असाल किंवा सतत तुम्ही एका टेबल चेअरवरती म्हणजे बैठं काम करत असाल आणि कम्प्युटरवरती काम करत असाल तर त्यामुळे सुद्धा ही जी हाताची बोटं आहेत ती दुखू शकतात. सो ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की थोड्या थोड्या वेळाने एक साधारण 45 मिनिटं किंवा एक तासाभरानंतर ब्रेक घेऊन हाताचे व्यायाम करायचे, बेसिक जे स्ट्रेचेस असतात आपले ते करायचे.
ह्याच्याशिवाय जर का असं नसेल पण तरी सुद्धा दुखतं तर तुम्ही एकदा तुमचे व्हिटॅमिन डी लेवल्स काय आहेत त्या बघून घ्या, कॅल्शियम लेवल्स काय आहेत त्या बघून घ्या आणि व्हिटॅमिन B12 ह्या सुद्धा लेवल्स बघून घ्या. या तिन्हीमध्ये जर का डेफिशियन्सी असेल तरी सुद्धा हे जे हाताची बोटं दुखण्याचं जी तक्रार आहे ती असू शकते. म्हणजे B12च्या कमतरतेमुळे सुद्धा हा त्रास तुम्हाला होऊ शकतो, बरोबर. सो हे समजा तुम्ही टेस्ट तुमच्या करून घेतल्या की मग तुम्ही एकदा आमच्याशी संपर्क साधू शकता आणि नक्की काय कारण आहे ह्याच्या मागे ते आपण शोधून काढून त्याच्यावरती कसं लाईफस्टाईल तुम्हाला मॉडिफाय करायची ह्याबद्दल आपण डिस्कस करू शकतो. पण तूर्तास मी आत्ता म्हटलं तसं की आत्ता सध्या तुम्ही काय उपाय करू शकता, तर जे बेसिक आपल्या हाताचं आहे हा फक्त एक्सरसाइज जरी तुम्ही केला ना की आपली मुठ्ठी आहे ती उघडायची आणि बंद करायची, ह्याच्याने सुद्धा तुम्हाला खूप सारा फरक पडू शकतो की जी पेन आहे ती कमी करायला. सो सगळ्यांना मी परत जे आपले नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांना आवाहन करेन की जसं वैशाली ताई, मनस्विनी यांनी जे जे प्रश्न विचारले तसे तुमच्याही मनात काही प्रश्न असतील की तुमच्या घरामध्ये ज्या महिला आहेत किंवा तुम्ही स्वतः महिला असाल तर तुमच्या आरोग्यविषयक काहीही शंका असतील, तक्रारी असतील तर खालती कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा, जेणेकरून ह्या प्रश्नांची उत्तरं आपण या लाईव्ह सेशनमध्ये नक्की घेऊ शकतो. सो माझ्याकडे अजून एक प्रश्न जो आलेला होता आपल्या YouTube कम्युनिटीवर ना, तो आपण एक बघूयात की इथे यांनी विचारलंय की किडनी स्टोनचा त्रास आहे त्यांना, बरोबर, आणि किडनी स्टोनचा जो त्रास आहे तर त्याच्यासाठी काय करता येईल. किडनी स्टोनसाठी पण आपल्या चॅनलवरती एक खूप सुंदर व्हिडिओ आहे आणि डिटेलमध्ये त्याच्यामध्ये बोललंय, पण थोडक्यात जाणून घ्यायचं झालं तर किडनी स्टोन असेल तर आपल्याला नक्की काय कारण आहे, म्हणजे कुठल्या प्रकारचा स्टोन आहे हे बघणं आवश्यक आहे. पण सगळ्यात बेसिक आणि पहिली गोष्ट असते ती म्हणजे भरपूर पाणी पिणं, ओके. आणि किडनी स्टोन असल्यानंतर रोजच्या रोज भरपूर पाणी प्यायचं आहे. काही खाण्याच्या गोष्टी जसं म्हणजे खूप जास्त समजा तुम्ही टोमॅटो किंवा वांग ह्यासारख्या गोष्टी खात असाल तर त्यांचं थोडंसं सेवन कमी करायचं आहे. त्याच्यानंतर अल्कोहोलचं प्रमाण जे आहे म्हणजे कोणी ड्रिंक्स घेत असेल तर ते शक्यतो अवॉइड करायचं आहे. कॉफीसुद्धा खूप जास्त प्रमाणात घेऊ नये असं आम्ही ॲडवाईस करतो. सो या छोट्या छोटे जर का चेंजेस केले तर तुम्हाला मदत होऊ शकते. किडनी स्टोन कमी करण्यासाठी बाकीचा काही त्रास नसेल तुम्हाला, म्हणजे अजून BP वगैरे सगळं नॉर्मल असेल किंवा अजून दुसऱ्या कुठल्या गोळ्या चालू नसेल तर तुम्ही नारळाचं पाणी पण पिऊ शकता. त्याच्याने सुद्धा स्टोन्स जे आहेत ते नॅचरली निघून जायला नक्कीच मदत होते. सो आपल्या इथे व्हेरी गुड, अजून बरेच सारे प्रश्न आहेत आणि आपण बघूयात.
सुनीता कोटकर मॅडम आहेत आणि त्यांनी लिहिलंय की त्या 65 वर्षांच्या आहेत आणि त्यांचे वजन 65 आहे, तर बरोबर आहे का? सो सुनीता मॅडम, वयानुसार आपण वजन बघण्यापेक्षा आपण उंचीनुसार वजन बघू शकतो. म्हणजे याचा एक छोटासा फॉर्म्युला मी तुम्हाला सांगते की तुमची जी उंची आहे ती सेंटीमीटर्समध्ये पाहिली, म्हणजे समजा तुमची उंची 165 सेंटीमीटर असेल तर त्याच्यातनं 100 वजा केले की किती उरले? 65. मग एवढं तुमचं वजन असेल तर ते चांगलं आहे, तुम्ही असंच तुमचं उत्तम आरोग्य जे आहे ते मेंटेन करू शकता, बरोबर. आणि ह्याच्यामध्ये प्लस मायनस 1-2 किलो वर खालती चालतं, म्हणजे अगदी त्याच्यात असा काही प्रश्न नाही आहे. पण तुमच्या वयानुसार हे वजन ठीक आहे असं मला वाटतं. जर का उंची अजून कमी असेल तर मग थोडंसं 4 ते 5 किलो वजन कमी करण्याकडे तुम्ही लक्ष देऊ शकता. नेहा जोशी यांनी विचारलंय की चेहऱ्यावर सूज असते दिवसभर, ओके, आणि त्यांचं असंही म्हणणं आहे की त्यांच्या सगळ्या टेस्ट ज्या आहेत त्या नॉर्मल आहेत. सो नेहा, आता दिवसभर चेहऱ्यावर सूज असते ह्याची बरीच सारी कारणं असतात, पण त्यातल्या त्यात तुम्हाला एक मी विचारू शकते की तुम्ही लिहिलंय खरं की सगळ्या टेस्ट नॉर्मल आहेत, पण थायरॉइडचा तर त्रास नाही आहे ना तुम्हाला बघा. आणि एक छोटासा उपाय तुम्ही करून बघू शकता की रोज संध्याकाळी, म्हणजे एक तर तुमच्या आहारामध्ये ओव्हरऑल जे मिठाचं प्रमाण आहे थोडंसं कमी करा, म्हणजे वरती सगळ्या गोष्टींमध्ये मीठ घालून घेत असाल तर ते अवॉइड करा, किंवा थोडे दिवस सेंधव नमक घेऊन बघा. आणि त्याच्यामुळे जर का आपल्या शरीरामध्ये वॉटर रिटेन्शन होत असेल तर त्यामुळे सुद्धा सूज येते. आणि पर्टिक्युलरली चेहऱ्यावरती एका विशिष्ट वेळेला येत असेल की सकाळीच असते किंवा संध्याकाळीच असते, तर मग आपल्याला थोडंसं कन्सल्ट करायला लागेल. पण मिठाचं प्रमाण जरी कमी केलं तरी सुद्धा वॉटर रिटेन्शन कमी होतं आणि चेहऱ्यावरची जी सूज आहे ती कमी व्हायला तुम्हाला नक्कीच मदत होईल, राईट? सो पण मी नक्कीच तुम्हाला ॲडवाईस करेन की तुम्ही एकदा जर का हेल्दी लाईफ प्रो कन्सल्टेशनमध्ये आमच्याशी बोललात तर मग तुमचं अजून बाकीचे सगळे जे रिपोर्ट्स आहेत जे तुम्ही म्हणताय नॉर्मल आहेत ते सुद्धा आपल्याला बघता येतील. Very good. So आपल्यापैकी बऱ्याच जणी आपल्या ज्या आरोग्यविषयक तक्रारी आहेत, प्रश्न आहेत ते इथे विचारतात आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी आम्हाला व्हॉट्सॲपवरती सुद्धा प्रश्न पाठवले होते. सो I am sure तुम्हाला सगळ्यांना आपला जस्ट फॉर हार्टचा व्हॉट्सॲप नंबर माहिती आहे आणि नसेल माहिती तर हा व्हॉट्सॲप नंबर तुम्ही नक्की लिहून ठेवा. तुम्हाला जर का healthy life pro consultation book करायचं असेल किंवा तुम्हाला अजून कुठल्या तक्रारी असतील, अजून काही जाणून घ्यायचं असेल आपल्या सर्व्हिसेसबद्दल, तर तुम्ही या नंबरवरती आम्हाला अधिक माहितीसाठी संपर्क साधू शकता.
सो सुनीता मॅडमनीच परत लिहिलंय की त्यांना शुगर आहे आणि ते आपले ज्या काही आपल्या टिप्स असतात आपल्या चॅनलवरती त्या फॉलो करतात. I think Sunita madam तुम्ही डॉक्टर तेजस यांचे व्हिडिओज बघत असाल आणि खरंच इतके सुंदर आणि टू the point आणि सिम्पल टिप्स आपल्याला तेजसकडनं मिळतात. सो तुम्ही असंच ज्या टिप्स तुम्ही फॉलो करताय आणि जे तुमचं वजन आहे, तुमचं जे रुटीन आहे ते अशाच प्रकारे चालू ठेवा. सो तुम्हाला हेल्दी तुमच्या जर्नीमध्ये नक्कीच याचा फायदा होईल. सो अजून आता आपल्याकडे शेवटचे एक 5 मिनिटं आहेत. आपल्यापैकी कुणाचेही काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये विचारा, जेणेकरून मी या प्रश्नांची उत्तरं लवकरात लवकर देऊ शकेन. जोपर्यंत तुम्ही सगळे प्रश्न विचारताय, मला तुम्हाला सगळ्यांना अजून एक आवाहन करायचंय की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की Just For Hearts जे आहे बेसिकली डॉक्टर रवींद्र कुलकर्णी सर यांनी सुरू केलेलं आहे. ते स्वतः पुण्यातले एक नामांकित हृदयरोग तज्ज्ञ आहेत आणि त्यांच्याबरोबर आमची पूर्ण टीम सतत कार्यरत असते आणि ह्या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून आम्ही लाखो लोकांपर्यंत आरोग्यविषयक माहिती अगदी मोफत प्रकारे शेअर करत असतो. आणि ही माहिती किंवा हा जो उपक्रम आहे आमचा हा असाच चालू राहावा ह्याच्यासाठी आम्हाला तुमच्या सगळ्यांचा खूप पाठिंबा हवा आहे, राईट? सो तो पाठिंबा तुम्ही कसा देऊ शकता, तर जस्ट फॉर हार्ट्सचं जे यूट्यूब चॅनल आहे खालती तुम्हाला एक जॉईन बटन दिसत असेल. सो तिथे जाऊन जर का तुम्ही आमची मेंबरशिप जॉईन केली तर दरमहा फक्त 29 रुपये भरले तर आमचं हे जे कार्य चालू आहे आणि तुम्हाला जी आरोग्यविषयक माहिती मिळते ती अशीच अविरतपणे चालू राहील. तर मी नक्की तुम्हाला सगळ्यांना आवाहन करते की तुम्ही आमची मेंबरशिप जॉईन करा किंवा आता तुमच्या ज्या ज्या प्रश्नांची उत्तरं मिळाली आहेत त्यांना तुम्ही सुपर thanks देऊन सुद्धा तुमचा सपोर्ट आम्हाला दर्शवू शकता. जिथे तुम्ही कमेंट्स करता आहात साईडला तिथेच तुम्हाला एक सुपर थँक्सचं बटन दिसेल आणि नक्की तुमचं जे प्रेम आहे, तुमची जी मतं आहेत आणि तुमचा जो सपोर्ट आहे तो आमच्यापर्यंत कायम असाच पोहोचत राहू देत. सो तोपर्यंत आता आपण अजून एक पुढचा प्रश्न घेऊयात, जिथे मनस्वीजींनी परत विचारले आहे की तेल कोणते चांगले आहे स्वयंपाकासाठी? येस मनस्वी, खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि कुकिंग ऑइल आणि ह्याचा आपल्या आरोग्यावरती खूप महत्वाचा परिणाम होत असतो. आपलं हृदयाचं आरोग्य जे आहे ते महत्वाचं आहे आणि आजच्या काळामध्ये सायन्स इतकं पुढे गेलंय की ज्याच्यामध्ये आपण इन्फ्लमेशन म्हणजे खाण्याच्या तेलामुळे आपल्या शरीरामध्ये अजून बाकीचे आजार सुद्धा होऊ शकतात. सो तेल कुठलं वापरायचं याचा एक सोपा मंत्र तुम्ही सगळेजण लक्षात ठेवू शकता की कॉम्बिनेशन ऑफ ऑइल्स, म्हणजे रिफाईंडच्या ऐवजी जर का तुम्ही एक कच्ची घाणीचं तेल वापरलं तरी सुद्धा चालेल. फक्त कच्ची घाणीच्या तेलाला प्रॉब्लेम काय असतो की त्याला आपण खूप जास्त तापवू नाही शकत, बरोबर. सो तळणीसाठी तुम्ही रिफाईंड ऑइल घेऊ शकता, मग सूर्यफुलाचं ऑइल असू दे किंवा शेंगदाण्याचं ऑइल असू दे. एक तर तळलेले पदार्थ खूप जास्त करायचे नाहीत आणि कधी करायचे असतील तर हे ऑइल तुम्ही वापरू शकता. बाकी रोजच्या स्वयंपाकामध्ये कच्ची घाणीचं तेल चालेल, ज्याच्यात तुम्ही राईस ब्रॅन ऑइल घेऊ शकता, करडईचं घेऊ शकता, सूर्यफुलाचं तेल घेऊ शकता, हे कुकिंगमध्ये वापरू शकता. पोळ्यांना लावायला किंवा सॅलडमध्ये घालायला थोडंसं ऑलिव्ह ऑइल घेतलं तरी सुद्धा चालेल, ते खूप चांगलं असतं. आणि रोज साधारण एक चमचाभर तूप एवढं जरी आपल्या रोजच्या रुटीनमध्ये इन्क्लूड केलं तरी सुद्धा it is more than enough आणि त्याच्यामुळे आपल्याला नक्कीच फायदा होऊ शकतो. सो तुमचे प्रश्न असेच भरभरून खूप आमच्यापर्यंत पोहोचत आहेत. मला काही प्रश्न इकडे दुसऱ्या चॅनलवरनं पण माझ्यापर्यंत आलेले आहेत. तर आपल्याकडे महिला दिनाच्या निमित्ताने हा जो लाईव्हचा प्रोग्राम झालेला आहे, हा तुम्हाला उपक्रम कसा वाटला आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला काय काय फायदा झाला हे सुद्धा आम्हाला तुम्ही नक्की कळवा. या व्हिडिओच्या खालती कमेंटमध्ये किंवा आमच्या कम्युनिटीवरती किंवा मी म्हटलं तसं व्हॉट्सॲपवरती सुद्धा तुम्ही आमच्याशी संपर्क साधून तुमचा जो सगळा एक एक्सपिरियन्स होता किंवा तुमचा फीडबॅक आहे तो नक्की आमच्यापर्यंत तुम्ही पोहोचवू शकता. सो आपल्यापैकी बऱ्याच जणांचे प्रश्न आज आपण इथे घेतले आहेत. जसं मनस्वीताई thanks म्हणत आहेत आणि मगाशी वैशाली जोशी मॅडम होत्या, त्यांनी पण thank you म्हटलं. So thank you so much. In fact मी तुम्हाला सगळ्यांना thank you म्हणू इच्छिते की वुमेन्स डेच्या निमित्ताने तुम्ही सगळ्या जणी इथे आलात आणि तुमच्या छोट्या छोट्या ज्या काही आरोग्यविषयक तक्रारी आहेत त्या आमच्याबरोबर शेअर केल्या. So thank you so much. आणि आपले हे जे लाईव्ह प्रोग्राम्स आहेत हे असेच चालू राहतील. मी म्हटलं तसं तुमचा फीडबॅक आमच्यापर्यंत नक्की पोहोचवत राहा. आमच्या ह्या कार्याला तुम्ही नक्की सहभाग द्या आणि जस्ट फॉर हार्टची मेंबरशिप तुम्ही जॉईन करा किंवा सुपर thanks देऊन इथे खालती देऊन सुद्धा तुम्ही आमच्या कामाला सपोर्ट करू शकता. सो आपण परत भेटूयात परत पुढच्या लाईफमध्ये आणि परत एकदा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आणि हॅपी वुमेन्स डे.